मी नार्को टेस्टसाठी तयार, आरोप खोटे निघाले तर अंजली दमानिया यांनी संन्यास घ्यावा, अजित पवारांचं अंजली दमानियांना प्रत्युत्तर. बांधकाम अनधिकृत असेल तर बुलडोझर फिरवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे अधिकाऱ्यांना आदेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची संजय राऊतांना मानहानीची नोटीस. राऊतांचा शिंदेंवर निवडणुकीत पैसे वाटपाचा आरोप, माफी मागितली नाही तर खटला दाखल करणार, शिंदेंचा इशारा. जितेंद्र आव्हाडांविरोधात भाजप आक्रमक, उद्या राज्यभर आंदोलन करणार, बावनकुळेंचा इशारा. चवदार तळ्यावर आव्हाडांकडून डॉक्टर आंबेडकरांच्या फोटोचा अवमान. विधान परिषदेच्या चारपैकी दोन जागा काँग्रेस लढवणार. महाविकास आघाडीच्या बैठकीआधीच नाना पटोलेंची घोषणा. पटोलेंच्या घोषणेमुळे महाविकास आघाडीत नाराजी नाट्य. आमदार जितेंद्र आव्हाडांकडून मनुस्मृती फाडताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोचा अवमान. विरोधकांच्या टीकेनंतर आव्हाडांकडून दिलगिरी व्यक्त. आरोपीच्या रक्ताचा नमुना बदलण्यात डॉक्टर अजय तावरे हाच मास्टरमाइंड. अपघात झाल्यानंतर दोन तासात अग्रवालचे डॉक्टर तावरेला वीस फोन, तर ससूनचे डीन डॉक्टर विनायक काळे सक्तीच्या रजेवर. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी त्या रात्री अल्पवयीन आरोपीसोबत आमदाराचा मुलगा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा आरोप, चौकशीची मागणी. पंचवीस तासांनंतर पालघरमधून विरारकडे पहिली लोकल रवाना. मालगाडी दुर्घटनेनंतर पश्चिम रेल्वेवरील वाहतूक पुन्हा सुरळीत. दिल्लीच्या काही भागात रेकॉर्ड ब्रेक तापमान. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बावन्न पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. गेल्या वर्षीच्या तुलनेत दिल्लीतलं तापमान पाच अंश सेल्सिअसनं वाढलं. नांदेडच्या किनवटमध्ये दोन गटात राडा, तरुणाची हत्या. हत्येनंतर किनवट शहरात दगडफेक.